अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच मंगळवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मंगळवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर मंगळवारचा दिवस हा गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. या दिवशी बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, आयुष्यात जे काही अडथळे आले असतील ते अडथळे दूर होण्यासाठी आणि इच्छित कुठलीही एखादी मनोकामना असेल तर ती मनोकामना पूर्ण होण्यासाठी या दिवशी तुम्ही जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो आजच्या मंगळवारी तुम्हाला करायचा आहे. बघा, फक्त एक मंगळवार दिव्यात ही एक वस्तू अर्पण करा. पुढचा मंगळवार येण्याच्या आत तुमचं कितीही कठीणातील कठीण काम झालंच म्हणून समजा. घरातील दारिद्र्य नष्ट करण्यासाठी, घरातील गरिबी कुठेतरी कमी होण्यासाठी आणि अडलेली प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, मंगळवारच्या दिवशी दिवसभरात कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त दिव्यात तुम्हाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. मंगळवारच्या दिवशी दिव्यात ही एक वस्तू अर्पण केल्याने तुमची सात जन्माच्या दारिद्र्यातून मुक्तता होईल. तुमच्या घरामध्ये जे काही कर्ज झालं असेल तर ते कुठेतरी कमी होत जाईल आणि तुमच्या घरातील जे अडथळे आहेत ते अडथळे हे दूर होत जातील. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे, जो प्रत्येकाला काहीही करून मंगळवारच्या दिवशी आवश्यक करायचा आहे. ज्यांच्याही घरामध्ये खूप अडथळे आहेत, सतत विघ्न येत आहेत, अपघात होत आहेत, घरात काहीतरी बाधा वास करत आहे असं वाटत असेल किंवा घरामध्ये घरातील पूर्ण वातावरण नकारात्मक झालं असेल तर अशा प्रत्येक व्यक्तीने फक्त एक मंगळवार हा उपाय करून बघा. येत्या चोवीस तासांच्या आत या उपायाने तुम्हाला जो लाभ होईल तो मला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आवर्जून सांगा. आता जास्त वेळ न घेता काय उपाय आहे, कसा करायचा आहे हे सगळं काही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, हा उपाय मंगळवारी सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री बाराच्या तुम्ही कधीही करू शकता. याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक दिवा. शक्यतो दिवा मातीचा किंवा कणकेचा तुम्हाला बनवून घ्यायचा आहे. दिव्यामध्ये एक फुलवात घालायची आहे, जी साधी सरळ वात घालतो ती नाही, तर गोल असणारी एक फुलवात. तुम्ही घरी कापूस असेल तर त्याची गोल वात बनवा, विकत आणू शकत असाल तर विकत. एक फुलवात तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायची आहे. दिव्यामध्ये शुद्ध तुम्हाला तूप घालायचं आहे, नसेल तर मग तिळीचं तेल असेल तर ते तेल घाला.
ठीक आहे, देवघराच्या समोर जिथे गणपती बाप्पांचं आसन असेल किंवा गणपती बाप्पांची मूर्ती फोटो असेल त्याच्या समोर हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. रेग्युलर आपण जो सकाळ संध्याकाळ दिवा लावतोय तो दिवा वेगळा असणार आहे, लक्षात ठेवा. आणि हा इच्छापूर्तीचा जो दिवा आपण लावणार आहोत हा दिवा वेगळा असणार आहे. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. त्याच्यानंतर एक पांढऱ्या रुईचं पान घ्यायचं. पांढरी रुई घराच्या आजूबाजूला, गावात, शेजारी बाजारी कुठेही शोधा. आता जर व्हिडिओ तुमच्यापर्यंत लेट पोहोचला असेल तर पुढच्या मंगळवारी हा उपाय करा, पण याच्यासाठी पांढरीच रुई लागणार आहे. बघा, पांढऱ्या रुईवरती दैवी शक्तीचा वास असतो. खरं तर गणपती बाप्पा असेल, हनुमंत असेल किंवा माता लक्ष्मी असेल यांच्या सेवांमध्ये पांढरी रुई जी आहे ती अत्यंत प्रभावी मानली जाते. तुम्ही मंगळवारी बघाल तर असंख्य लोक गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये याच पांढऱ्या रुईचे उपाय करतात. शनिवारच्या दिवशी हनुमानांचे मंदिरामध्ये या पांढऱ्या रुईचे उपाय केले जातात. तर जेव्हा पौर्णिमा आणि अमावस्या असते त्यावेळेस माता लक्ष्मीच्या समोर या पांढऱ्या रुईच्या पानांचे उपाय केले जातात. आता आज मंगळवार आहे, त्यामुळे आपल्याला याच पांढऱ्या रुईचं पान घरी आणायचं आहे. हे पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, थोडंसं अत्तर स्प्रेड करून हे पान थोडं सुगंधित करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर या पांढऱ्या रुईच्या पानावरती तुम्हाला ओम गणपतेय नमः हा मंत्र लिहायचा आहे. वरती ओम काढा, खाली गणपतेय काढा आणि त्याच्या खाली नमः काढा. ओम गणपतेय नमः. ठीक आहे, इतकं काढून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला या पानाच्या वरती थोड्याशा अक्षदा, अख्ख्या असणाऱ्या ज्या अक्षदा असतात ह्या अख्ख्या असणाऱ्या अक्षदाच्या वरती अर्पण करायच्या आहेत. थोडं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि मग त्याच्यानंतर जो दिवा आपण घेतलेला आहे तो दिवा या पानाच्या वरती ठेवून द्यायचा आहे, बरोबर देवघराच्या समोर. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर या दिव्याला हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आहे. नंतर एक छोटीशी वाटी घ्यायची आणि त्या छोटीशा छोट्याशा वाटीमध्ये एकशे आठ हिरव्या मुगाचे दाणे घालायचे. हे हिरव्या मुगाचे दाणे जे घेतलेले आहेत त्यातील एक दाणा हातामध्ये घेऊन इच्छा व्यक्त करत ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत हा मुगाचा दाणा त्या दिव्यात अर्पण करायचा. पुन्हा दुसरा दाणा घ्यायचा, पुन्हा तो अभिमंत्रित करायचा, ओम विघ्नहर्ताय नमः हा मंत्र म्हणून पुन्हा तो हिरव्या मुगाचा दाणा त्या दिव्यात अर्पण करायचा. असे एकशे आठच्या एकशे आठ दाणे तुम्हाला गणपती बाप्पांचं स्मरण करत, इच्छा व्यक्त करत, एक एक करत त्या तुम्हाला दिव्यामध्ये अर्पण करायचे आहेत. इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला गोडाचं काहीतरी एक नैवेद्य बनवायचे. तुम्ही शिरा बनवू शकतात, खीर बनवू शकतात, बासुंदी बनवू शकतात किंवा मग जो तुम्हाला पदार्थ शक्य असेल तो, किंवा फक्त तुम्ही गुळाचा एखादा तुकडा घेतला, साखर घेतली तरीही चालेल. आता हे जे गोड घेतलेलं आहे ते गणपती बाप्पांच्या समोर तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला सात अख्ख्या लवंगा ठेवायच्या आहेत त्याच्याच वरती. ठीक आहे, आधी नैवेद्य ठेवायचं आणि त्याच्यावरती सात अख्ख्या लवंगा ठेवायच्या. हे करून झालं की त्याच्यानंतर एका वाटीमध्ये कापूर घ्यायचा, काकू कापूर प्रज्वलित करायचा, आरतीचं किंवा औक्षणाचं ताट घ्यायचं आणि तिथे तुम्हाला त्या दिव्याला आणि गणपती बाप्पांना आरती करायची आहे. गणपती बाप्पांची जी आरती येत असेल ती आरती आता सगळ्यांना सुख करता दुःखहर्ता ही आरती येतेच, तर प्रत्येकाला ही आरती एकदा तुम्हाला करायची आहे. आरती करून झाली की त्याच्यानंतर तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. आरती करायची अगदी दोन मिनिटात बाप्पांची आरती होते आणि त्याच्या पुढे लगेच गणपती अथर्वशीर्ष बघा, बाप्पांचं बीज मंत्र, संकटहरण मंत्र किंवा ज्याला आपण म्हणतो इच्छाप्राप्तीचा जो मंत्र आहे तो म्हणजे गणपती अथर्व शीर्षम. याचं एक वेळा पठण करायचं आहे. कापूर तोपर्यंत प्रज्वलितच ठेवायचं, संपला की पुन्हा टाकायचा, संपला की पुन्हा टाकायचा. ठीक आहे. आता गणपती अथर्व शीर्ष म्हणून झालं, आरती म्हणून झाली की त्याच्यानंतर लगेचच जे आपण नैवेद्य स्वरूप बाप्पांच्या समोर ठेवलं होतं आणि सात लवंगा ठेवल्या होत्या, यातील सात लवंगा ज्या आहेत त्यातील चार लवंगा काढायच्या आणि घरातल्या चार कोपऱ्यांना ठेवायच्या. घराच्या आतल्या चार कोपऱ्यांना ठेवायच्या. चहू बाजूने तुमच्या घरातील नकारात्मकता, निगेटिव्हिटी संपून चहू बाजूने तुमच्या घरामध्ये दैवी शक्तीचा वास येईल. तुमच्या घरामध्ये असणारी जी दैवी शक्ती आहे ती जागृत होईल. चहू बाजूने तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होईल. ठीक आहे. त्याचबरोबर पाचवं जे लवंग आहे ते तुम्हाला ग्रहण, स्वतः तुम्ही हा उपाय केला तर पाचवं लवंग लवंग तुम्हाला स्वतः ग्रहण करायचं आहे. जे सहावं लवंग आहे ते तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये जिथे धन पैसा संपत्ती ठेवता तिथे ठेवायचं आहे. आणि जे सातवं लवंग आहे हे सातवं लवंग तुम्हाला अखंड स्वरूपाने तुमच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवून द्यायचं आहे. याने नेहमी तुमच्या तुमच्या तुमच्याकडे पैशांची आवक वाढत राहील. जी दरिद्री आणि गरिबी आहे ती कुठेतरी कमी होत जाईल. शिवाय <clears throat> जे गोडाचं तुम्ही बनवलेलं आहे ते सगळ्या घरातील सदस्यांना तुम्हाला खाऊ घालायचं आहे. घरातीलच, बाहेरच्या नाही. घरातल्या सगळ्या सदस्यांना ते गोडाचं जे काही बनवलेलं आहे ते खाऊ घालायचं आहे. याने तुमच्यामध्ये असणारी कुठली नजर असेल, बाधा असेल तर ती नष्ट होईल. तुमचं शरीर अत्यंत पवित्र होऊन जाईल, घर पवित्र होईल, घरात सकारात्मकता येईल, संकट, अडथळे, विघ्ने हे सगळे टळून जातील. जेव्हा चार लवंग घरातल्या चार दिशांना टाकाल ना तेव्हा चहू बाजूंनी येणारी जी संकटं असतील ना पुढच्या काही काळात किंवा आलेली ती मागच्या मागे टळून जातील. बाप्पांचा आशीर्वाद राहील आणि तुमच्या घरात सदैव सकारात्मकता राहील. अत्यंत साधा, सोपा पण पॉवरफुल असणारा हा उपाय आहे. फक्त मंगळवारच्या दिवशी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. दिवा रात्रभर पेटता ठेवायचा. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी काय करायचं, दिवा विझले, शक्यतो दिवा विझलेलाच असेल, सकाळी स्नान वगैरे झालं की त्याच्यानंतर मातीचा असेल तर घासण्यासाठी घ्या, कणकीचा असेल तर एखाद्या गोमातेला किंवा वारुळासमोर एखाद्या ठेवून द्या. आणि त्याच्यामध्ये घातलेले जे मुगाचे दाणे आहे ते पशुपक्ष्यांना खाऊ घाला. त्याचबरोबर त्याच्या खाली ठेवलेले तांदळाचे जे दाणे आहे तेही पशुपक्ष्यांना तुम्हाला खाऊ घालायचे. शिवाय खाली ठेवलेलं जे पांढऱ्या रुईचं पान आहे तेही तुम्ही ते निर्माल्यात वगैरे तुम्ही टाकून देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय आजच्या दिवशी करायचा आहे. आजचा हा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.